नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन. तर हे पहा, आता मस्तपैकी दिवसाची सुरुवात झाली आहे आपली. छान देवाची पूजा झालेली आहे, आंघोळ झाली, झाडून झुडून झालं, पाणी मारून झालं. आणि तुम्हाला दाखवते आता मी बाहेर. हे पहा, झाडांना पाणी बिणी घालून झाले, मस्त दरवाजात पाणी मारले आणि छान इथं असे मस्त फुलं आलेत. पहा, दिसले का? सुंदर फुलं आलेत. देवपूजा झाली आपली. तर आज आहे नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन. आता बसून गप्पा मारते तुमच्याबरोबर. <laughs> तर तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा, सगळ्या भावांना आणि सगळ्या बहिणींना. भाऊ आणि बहीण हे नातं किती गोड आहे ना. लहानपणापासून एक दुसऱ्यासाठी एक दुसऱ्याबरोबर भांडता भांडता प्रेमाने राहणारे भाऊ बहीण कशी कधी मोठे होतात, कधी आपापल्या संसारात आपापल्या जबाबदारीमध्ये गुंततात कळतसुद्धा नाही. पण आईवडिलांनंतर बहीण भावाचं नातं हे खूप छान नातं आहे, मस्त आहे. तर आजकाल ना तसं पाहायला गेलं तर मोबाईल आला, मोबाईलमुळं पहिलं कसं होतं, कधीतरी म्हणजे असं बहीण लांब गावाला दिली जायची, मग पायी जावं लागायचं किंवा बैलगाडीने जावं लागायचं, असं असायचं. कधी कुणी निरोप पाठवायचं. त्यानंतर पत्राची सुविधा झाली, पत्र पाठवायला लागले लोक. मग पत्र कधी 15 दिवसातून, महिन्यातून, 6 महिन्यातून असं यायचं बहिणीला भावाचं. आणि आता का त्यानंतर फोन झाले, गाड्यांची सुविधा झाली. पण आता जेवढ्या सुविधा झाल्यात ना तेवढ्या लवकर लोक पटकन कधी कधी एकमेकाकडे जात पण नाही आणि कुणी कुणाला फोन पण पटकन करत नाही. आणि त्यात जिओवाल्यांनी तर नेटची सुविधा उपलब्ध करून दिली, जेव्हा आठवण येईल तेव्हा व्हिडिओ कॉल करा आणि फोनवरती बोलत बसा. आता त्यामुळे पहिल्यासारखं असं खूप दिवसांनी मामाच्या गावाला जायचे किंवा भावाच्या घरी जायचे, वडिलां माहेरी जायचे, अशी जी ओढ असते ना ती जरा थोडीशी कमी झाली. पण तरी पण माहेर ते माहेरच असतं, ओढ असतेच, प्रत्येकाला असते. कुणी असो, मग नवीन लग्न झालेलं असू नाही तर अगदी पार 80-90 वर्षाची स्त्री असते तरी पण तिला भावाची माहेरची ओढ असतेच. तर पहा, आज मस्त सकाळ सकाळ माझी आंघोळ पांघोळ झालेली आहे. छान वातावरण झालं इथं, जरा थोडंसं आज दमट वातावरण आहे, असं गरम वाटतंय, असं वाटतंय पाऊस येईल म्हणून, उष्णता जाणवते आज.
गरम झाले ना, घाम आलाय मला, कारण पाऊस येऊ शकतो इकडं. इथं कसं आहे ना, कोटामध्ये 5 दिवस मी आल्यापासून पाहते बरं का <laughs> म्हणजे मी लावलेला तर्क, 5 दिवस पाऊस येतो, 5 दिवस पाऊस उघडतो. आता आज 3 दिवस झालेत पाऊस उघडलेला. आता उद्या किंवा परवा हमखास पाऊस येणार. 5 दिवस म्हणजे असा कंटिन्यू नाही राहत. पहिले 2 दिवस कंटिन्यू येतो, नंतर मग कधी दुपारी येतो, कधी सकाळी येतो, कधी संध्याकाळी येतो, असं येतो पाऊस मग, पण येतो. तर पहा आज छान मस्त नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे. सगळे भावांना बहिणींना शुभेच्छा. सगळेजण आपापल्या संसारात गुंतलेले असले, जबाबदारीत गुंतलेले असले तरी आपल्या बहिणींसाठी वेळ काढा, भावांसाठी वेळ काढा आणि एकमेकाकडे जा. मस्तपैकी आज एन्जॉय करा आजचा दिवस. आजचा दिवस फक्त भावासाठी आणि बहिणीसाठी आहे. तर स्पेशल दिवस बनवलेले आहेत. आपली संस्कृती पण कशी की माणसाने माणसाला विसरू नये, माणसाने माणसाला विसरू नये. माणसाचं प्रत्येक नात्यातलं प्रेम हे शाबूत राहावं, प्रत्येक नात्यातल्या प्रेमाला न्याय मिळावा. त्यासाठी त्यांनी प्रत्येक नात्यासाठी हा दिवस बनवलेला आहे. तर तो दिवस आजचा भावाचा आणि बहिणीचा आहे. मस्त भावांनी बहिणींनी एक दुसऱ्याला प्रेम द्या, एक दुसऱ्याच्या गाठीभेटी घ्या, राखी बांधा. छान दिवस आहे, मस्त आहे. आता मी तर खूप लांब आले <laughs> मी आता घरी गेले की मग जाणार आहे माझ्या भावांना राखी बांधायला. तर फार छान दिवस आहे. तर काय सांगू तुम्हाला, काल ना का तुम्हाला मी कालची एक गोष्ट सांगते. तर मी काल व्हिडिओ बनवला होता एक, तो काय अपलोड नाही केला, पण दुसरा केला होता. आणि तर इथं आल्यापासून मी इथं एक ताई आहेत, त्यांचे मिस्टर बाहेर गेलेले आहेत. तर त्यांना शिलाईचं काम करायची खूप इच्छा होती, त्यांच्याकडे मशीन पण होती. तर त्यांना मी आता 2 महिने झाले त्यांना शिकवते. बऱ्याचशा गोष्टी शिकल्यात त्या आणि मनापासून शिकतात, त्याच्यामुळे त्यांचा हात पण साफ झाला, चांगले छान कपडे शिवायला लागलेत आता त्या. ब्लाऊज शिवायला शिकल्या, 2-3 पॅटर्न शिकल्या ब्लाऊजचे, फ्रॉकी वगैरे शिकल्या, ड्रेस वगैरे येतात त्यांना पहिलेच. तर काल मी मला साडी घेतली, कोटा साडी. इथं राजस्थानमध्ये ना कोटा डोरिया साडी प्रसिद्ध आहे. इथं ती बनती. इथले कोटा शहरापासून इथं 14 किलोमीटर अंतरावरती छोटंसं गाव आहे, तिथं हाताने विणली जाते साडी, म्हणजे हातमागावरती तयार केली जाते. आणि मॅन्युफॅक्चर म्हणजे असं ते हे असतं ना, कंपनी असते ना, कंपनीमध्ये पण डायरेक्ट तयार केली जाते आणि इथून बाहेर जाते. पण इथं जी प्रसिद्ध साडी आहे ना, शक्यतो आपल्या इकडं मिळत नाही ती साडी, इथं जास्त ती चालते ती साडी. आणि भारी चांगली क्वालिटीची साडी घ्यायची म्हणल्यावर खूप महाग आहे त्या साड्या. आणि मिडियम क्वालिटीची घेतली मग मी, तर छान साडी आहे. तुम्हाला मी त्या साडीचा फोटो वगैरे दाखवीन. तर काल मी त्या साडीचा ब्लाऊज शिवला.
आणि दुसरी एक घेतली, तिचा पण आज ब्लाऊज शिवायचा आहे मला. तर आज छान वातावरण आहे, मस्त आंघोळ पांघोळ केली, देवपूजा केली आणि झाडून झुडून झालं, पाणी मारून झालं. मला रांगोळी काढायची होती पण रांगोळीचा डबाच सापडला. ज्या ठिकाणी मी रोज रांगोळीचा डबा ठेवते तो काही तिथं नाही, आज मला सापडला नाही. आणि आपल्या इकडं जी पांढरी रांगोळी असते ना, किंवा आपण ज्या रंगीबेरंगी रांगोळ्या काढतो तर त्या रांगोळी इथं भेटतच नाही. इथं रांगोळी कुणी काढतच नाही आपल्या इकडच्यासारखी, महाराष्ट्रातल्यासारखी. इथं काय असतं, कलर असतो आणि त्या कलरनी अशी डिझाईन काढतात एकदाच, पुन्हा नाही ते वर्षभर रांगोळी नाही काढते. आणि आपल्या इकडच्यासारखी जी रांगोळी असते ना, पांढरी रांगोळी, कलरची रांगोळी, ती भेटतसुद्धा नाही इथं. क्वचित कितीतरी दुकानं मी हिंडले आता इथं आल्याच्या नंतर बरेच 2-3 हे झाले ना, पंचमी झाली, वटसावित्री पौर्णिमा झाली, तर मग असं वाटतं सणांच्या टायमाला तरी आपल्या दारात रांगोळी असलेली चांगली. कारण मला घरी रांगोळी काढायची सवय आहे. रोज सकाळचं देवपूजा झाडून झुडून झालं, देवपूजा झाली, आंघोळ झाल्यावर की मग मी दरवाजामध्ये अगोदर रांगोळी काढत असते. तर ती सवय लागली ना की दारामध्ये असं छान काहीतरी चित्र असलं की छान वाटतं रांगोळी असल्यावर. तर मग ती म्हणजे शास्त्राच्या नुसार पण रांगोळी दरवाजात काढलेली चांगली असते आणि तसं पण आपल्याला म्हणजे प्रसन्न वाटतं रांगोळी दरवाजात असल्यावरती. म्हणून मग मी रोजच रांगोळी काढत असते. पण मला इथं आल्यापासून ना दरवाज्यात रांगोळी नाही तर ते करमत नाही, <laughs> असं बुचंबुचं वाटतं ना. मग मी इथं 2-4 दुकानं म्हणजे बऱ्याच ठिकाणी दुकानं हिंडले तर मला काही रांगोळी भेटली नाही. मी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली. मग आतमध्ये एक दुकान होतं छोटंसं, त्याच्यामध्ये भेटली. पण कलर भेटले रांगोळीचे ते छान आहेत, पण पांढरी रांगोळी जरा व्यवस्थित नाही भेटली. पण तरी मी जी भेटली ती आणली, तर तिचे काढत असते रांगोळी. तर ती काही मला सापडा आज, पण प्रसन्न वाटते, छान लवकर उठले, आवरलं. आणि मला तुम्हाला एक आठवण शेअर करायची. काल एक आमच्याजवळ राहत होते, 10-12 वर्ष झाले त्यांना आमच्यापासून गेलेलं पुण्याला राहायला. त्या ताईंनी काल मला फोन केला होता. तर माझे व्हिडिओ पाहतात त्या. तर काल त्यांनी व्हिडिओ पाहिला होता, तर मग फोन केला, म्हटल्या मामी म्हणायच्या मला. <laughs> आणि खूप छान स्वभाव, दोघं नवरा बायकोंचा स्वभाव खूप छान, खूप सुंदर स्वभाव. आणि एक मुलगी होती त्यांना, आमच्याकडं आले त्यावेळेस मला वाटते 10-11 महिन्याची असेल ती, किंवा 1.5 वर्षापर्यंत अशी असेल. बोबडी बोबडी बोलायची जरा जरा आमच्याकडं राहायला आले त्यावेळेस. तर इतकी सुंदर मुलगी ना ती, दिसायला इतकी छान मस्त. तिचं नाव कुंदन. <laughs> तिने जर आता व्हिडिओ पाहिला ना तर तिला पण छान वाटेल. तर काल त्यांना माझी इतकी आठवण आली, त्यांनी काल मला फोन केला होता. आणि अजून पण मला मामीच म्हणतात, आम्हाला दोघांना मामा मामी म्हणायची. तर मामी तुम्ही कुठे येत, आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो. खास माझा आवाज ऐकण्यासाठी व्हिडिओ पाहतात.
पहा मग. आणि ती कुंदन आमच्यापासून गेली त्यावेळेस 2-2.5 वर्षाची होती आणि 2.5-3 वर्षाची असेल, 3 वर्षाची असताना आमच्या जवळून गेले ते, पुण्याला राहायला गेले. खूप चांगलं झालं त्यांचं आता. खूप कष्टाळू आहेत ते भाऊ. आणि त्या ताई पण इतक्या मनमिळाऊ आहेत ना की आमचं म्हणजे असं घरातल्यासारखंच रिलेशन झालं होतं. म्हणजे मला असं वाटतच नव्हतं की त्या कुठल्या लांबच्या आहेत किंवा मी कुठली लांबची आहे. पण आमचं असं घरातल्यासारखंच एकदम म्हणजे मनं जुळली ना माणसाची की आपोआप माणूस हे होतं असं. आणि प्रेमाने माणूस एकत्र बांधला जातो. कुठंच आपलं आपण काही ह्या पृथ्वीतलावरती कायमस्वरूपीचे नाहीत. जसं भाड्याचं घर असतं आपल्याला कालांतराने ते खाली करावं लागतं काही दिवसांनी, तसं. हे पहा, मी जिथं राहते ना तिथले हे घर मालकांचा मुलगा आणि त्याचा
आंटी क्या?
आंटी, चैनल का नाम बताओ आप ही।
तर हा आहे आपला अजय. अजय हे आले भेटली.
जाओ।
अरे ये आ गया।
कोई नहीं, तो एडिट हो जाएगी बाद में, एडिट हो जाएगी।
हाँ, तो यूट्यूब पे चलेगा क्या?
मेरे को कोई क्या
हे पहा, जिथे मी राहते ना कोटामध्ये, तिथले घरमालकांचा मुलगा आणि त्याचा दोस्त आहे हा.
ये सिटी से जाते हो ऊपर ना।
तर ह्यांच्याकडे इथं कोटामध्ये कशी पूजा केली जाते पहा. इथं काकांनी लावलं होतं सकाळी. हे ये क्या लगाया था?
श्रवण कुमार, श्रवण कुमार,
हाँ, नहीं नहीं, ये सफेद वाला क्या लगाया था?
चुना,
चूना चूना।
चूना.
खेनी वाला चुना, खेनी वाला चुना।
आ खिने वाला खारे खाते हे वो चुना.
अरे यूं ही कर लेते।
अच्छा, तर खातात ना तो चुना लावला होता इथं सकाळी त्याच्या
अरे यहाँ लगा दे यूं ही।
अरे निकल।
वडिलांनी. आणि त्याच्यावरती हे श्रावण बाळाचा फोटो लावलेला आहे. तर दरवाजावरती इथं श्रावण बाळाचा फोटो लावतात रक्षाबंधनच्या दिवशी आणि त्याची पूजा केली जाते. हे पहा, असा फोटो आहे छान. तो आणि दरवाजा दो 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 ऐसे लगाते हैं क्या?
हाँ
हाँ, हे पहा, आता इथं अजय आणि रोहित दोघं जण लावतात.
ये लो,
उधर लगा दे थोड़े।
उसमें तो कर लगा।
अरे उधर भी लगाया था देखो. तो आप लोग जो लगा रहे वो उसकी कोई कुछ होगा ना, क्यों लगाते हैं?
इस पर आंटी सेवई और वो खीर खिलाते हैं ना, सेवई की खीर, खीर और वो राखी भोग लगाते हैं अभी।
हाँ, और थोड़े बड़े आवाज से बोलो.
सेवई और राखी की खीर के भोग लगाते हैं।
अच्छा, नहीं नहीं, सेवे और राखी का भोग लगाते हो बात सही है, लेकिन ये जो आप लगा रहे हो श्रावण बाळ का, उसके पीछे कोई होगा ना, कहानी होगी ना, क्यों लगा?
हाँ, कहानी मम्मी को पता है।
नहीं मालूम. अच्छा चलो, मालूम नहीं है, लेकिन जो कर तो रहा है <laughs> वो बात बढ़िया है ना. ऐसी अभी तो ऐसा हो गया है ना, जो नई पीढ़ी के लोग ये करते भी नहीं कोई कोई <laughs> कर तो रहा है.
सीधा लगा भाई।
बहुत अच्छा स्वभाव है इसका और बहुत मनमिळाऊ है. ऐसे म्हणजे आपल्या इकडं कसं म्हणतात मनमिळाऊ, छान स्वभाव आहे आणि खूप म्हणजे अभ्यास
अरे यूं ही लगा दे।
अरे ये निकल।
पण करतो आणि काम पण करतोय तो.
अबे यूं ही लगा दे, तेरे लगा तो
ऑनलाईन काम करतो. त्याचं खाली ऑफिस आहे छानसं असं.
लगा दे यार, लगा दे।
आपल्याकडे सेतू असतं ना, सेतू तसं काम करतो तो. लोकांचे कागदपत्र असतात ना, तर कुणाचे आधार कार्ड काढून द्यायचं, कुणाचं काय असं पॅन कार्ड वगैरे काढून द्यायचं किंवा काय असं काय काम असेल ना, तर ते ऑनलाईन करतो तो. आणि हा मोहित का रोहित?
ये अंकल का. हाँ.
मोहित.
रोहित.
रोहित. तर हा रोहित आहे, तो पण UPSC MPSCचा अभ्यास करतोय आणि त्याचं छोटंसं दुकान आहे, तर तो दुकान पण चालवतो. तर अशी कष्टाळू पोरं आहेत. बहुत अच्छा है, <laughs> बहुत बढ़िया स्वभाव है इनका. आता ये देखो, ये हमारे दरवाजे पे भी लगाया उसने. अच्छा है ना भगवान का फोटो? और इधर भी लगाया, दोनों तरफ से लगाया है. आता मी इकडं मध्ये हिंदी बोलते, मध्ये मराठी बोलते, समजून घ्या आपल्या इकडच्या लोकांनी. <laughs> हे पहा, इकडे पण लावले. तर ज्यावेळेस मी राखी आणायला गेले होते ना मार्केटला, तर त्यावेळेस ते मला म्हणत होते, तुम्ही हे घेऊन जा, दोन्ही बाजूला दरवाजामध्ये लावतात इथं. आणि त्याला छोटे छोटे आपल्याकडे देवाला गोंड्याच्या लाख्या असतात ना, ते वाहतात. तर त्या गोंड्याच्या लाख्या इथं ह्याला आता चिकटवतील ते आणि त्याला खिरीचा नैवेद्य दाखवतात. त्याला आपल्या इकडं आपण देवाला मंदिरामध्ये आणि आपल्या देवघरामध्ये गोंड्याच्या लाखी बांधतो आणि देवाला नैवेद्य दाखवतो. तसं इकडं आहे. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी प्रथा आहे. तर इथं पहा, हे केळीचं झाड आहे हे आणि ही तुळशी आहे. तर त्या भाभींना तुळशी खूप आवडतात आणि तुळशीची पण ते प्रत्येक सणाला तुळशीची आणि केळीच्या झाडाची पूजा करतात. तर हे पहा, अशा पद्धतीने त्यांनी लावलेलं आहे. तर खूप छान आहेत पोरं हे. हे पहा, तुम्हाला रोहितचं मी दुकान दाखवते. हे रोहितचं दुकान आहे, समोर दिसतंय. हां, हा रोहित सकाळचं 5 वाजता येतो, करेक्ट 5 वाजता. करेक्ट 5 वाजता तो दुकान उघडतो आणि 5 वाजता दुकान उघडल्यानंतर पहा, मी तुम्हाला दाखवते. हे आहे रोहितचं दुकान, दिसतंय का? देव देव किराणा आणि जनरल स्टोर्स. तर अशी पोरं कष्टाळू पोरं आहेत. तर तो UPSC MPSCचा अभ्यास पण करतो आणि सकाळी 5 वाजता, करेक्ट 5 वाजता म्हणजे 5 वाजताच तो दुकानावरती येतो. 5 वाजता दुकान उघडतो आणि त्यानंतर 9 वाजता, करेक्ट 9 वाजता दुकान बंद करून जातो. पुन्हा 11 वाजता येतो आणि 11 वाजता आला ना की मग दुपारी जातो 2, 2:30, 3 वाजता घरी आणि संध्याकाळी पुन्हा 5 वाजता येतो. कधी कधी दुपारचं जात पण नाही मग, पण टाईम टू टाईम करतो आणि अभ्यास पण करतो. दुकानामध्ये कधी कधी जास्त गिऱ्हाईकं असतात, कधी नसतात, तर त्यावेळेस त्याचा अभ्यास चालू असतो. आणि तो दुसरा आहे ना, त्याचं पण खाली ई सेवा केंद्र, मगाशी माझ्या लक्षात आहे ना, ई सेवा केंद्र चालू आहे त्याचं. तर त्याचे आजोबा पहिले रेल्वे खात्यामध्ये इथं जॉबला होते आणि तो सगळ्यात लाडका होता आजोबांचा नातू <laughs> अजय. तर त्याने पण आता त्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि तो पण UPSC MPSC तर्फे असे परीक्षा देतोय, म्हणजे UPSC MPSCचेच त्याचं पण चाललेलं आहे. तर अशी पोरं कष्टाळू आहेत आणि सेवा केंद्र त्याचं भरपूर चालतं. दिवसभर माणसं चालू असतात त्याच्याकडं दिवसभर. कुणाचे आधार कार्ड, पॅन कार्ड काढून द्यायचे, कुणाचे काही फॉर्म असतील तर सरकारी स्कीम असतील तर त्या भरायच्या प्रत्येक कामामध्ये. आणि स्वभाव खूप छान आहे ना, तो लोक लांबून लांबून येतात त्याच्याकडं आणि कामं करून घेतात. तर हे पहा अशा पद्धतीने त्यांनी आता पूजा करायला भाभी येतील, पोरांनी लावून गेलेत वरती, भाभी येईल वरती आणि मग करतील पूजा. तर श्रावण बाळाची काहीतरी इथं कथा असेलच, मी भाभीला विचारीन की हे का लावतात असं, ह्याच्या पाठीमागं काही आहे म्हणजे त्यांच्या इकडची प्रथा, तर भाभी सांगतीलच आपल्याला, मग मी तुम्हाला पण सांगेन. <laughs> तर हे पहा आवाज येतोय आता. काल मी व्हिडिओ टाकली होती, ते बाबा आलेत आता खेळणे घेऊन. आता आमचा शौर्य ते अजून झोपलेलेच आहेत, पण आवाज ऐकला की मग पोरं येतात. आणि ते नेमकं ज्याच्या घरी बारकरी छोटे छोटे पोरं आहेत का त्यांच्याच घरी सामने येऊन थांबतात. <laughs> असं आहे. आणि आज तर सण आहे, आज काय कोणी रडून देणार नाही. ऐकलं का? <laughs> असं आहे पहा. तर मी सांगत होते कुंदनची गोष्ट तुम्हाला. आमच्या बघा शेजारी राहत होत्या त्या, म्हणजे आमच्या रूममध्ये. तर खूप छान स्वभाव होता त्यांचा, दोघा नवरा बायकोंचा. ते बालाजी एम्पायरमध्ये बिल्डिंगची म्हणजे खरेदी विक्रीची कामं करायचे. तर खूप अभ्यासू, म्हणजे असा इतका अभ्यासू माणूस, असं इमानदारीने काम करणारा माणूस मी त्यावेळेस पहिल्यांदाच पाहिला होता म्हणायचं. आणि मला त्यावेळेसच वाटलं होतं की हे आयुष्यामध्ये खूप पुढे जातील, काहीतरी स्वतःचं करतीलच. आणि खरंच त्यांनी स्वतःचं खूप खूप केलं. तसं पाहायला गेलं तर एक खेडेगावातून माणूस बाहेर पडणं पोटासाठी आणि मग त्याच्यातून प्रगती करणं हे खूप मुश्किल आहे आजकालच्या जमान्यामध्ये. महागाई इतकी वाढली, लेकरं सांभाळून त्यांचे शिक्षण, त्यांचं खाणं पिणं, कपडा लत्ता काय म्हणून लागत नाही, बाहेर भाडं भरावं लागतं, सगळ्याच खर्च असतो, सगळ्या गोष्टी विकतच घ्याव्या लागतात, फुकट काहीच नाही राहिलेलं आता. आणि एवढ्या याच्यामध्ये आपला स्वतःचा बिझनेस चालू करणं किंवा त्याच्यामध्ये प्रगती करणं म्हणजे सगळ्यांच्या बसची बात होत नाही. सगळ्यांनाच यश मिळणं असं नाही, कष्ट असतात, प्रत्येकाचे कष्ट असतात. जेवढे जास्त कष्ट असतील तेवढं यश असतं असं आहे. तर आमच्या इथं राहत होते ना ते त्यावेळेस असे म्हणजे ते ज्यावेळेस असं कोणी कस्टमर जर आलं काही असं घर खरेदी विक्री करायचे ना ते, तर जर घर घ्यायला कोणी कस्टमर आलं तर त्या कस्टमरची चॉईस कशी आहे, त्यांना कशा पद्धतीने पाहिजे आणि जर त्यांना पटलं ते घर तर ते जमवून देण्यासाठी खूप आटापिटा करायचे व त्यांच्यावरचे जे असायचे मेन मालक त्यांना पण खूप समजून सांगायचे. एखाद्याची काही परिस्थिती असेल तर ॲडजस्ट करायला लावायचे. त्यामुळे मग ते कस्टमर पण खुश व्हायचे. त्याच्यामुळे एक दुसऱ्याच्या ह्याच्यामुळे मग त्यांना चांगली कामे भेटत गेले, त्यांचे चांगले घरे विक्री झाले आणि चांगलं परवडलं त्यांना. त्यानंतर आमच्या तिथलं काम, तिथले त्यांचे ते प्लॉट संपले आणि मग पुण्याला त्यांची होती, तर ते पुण्याला गेले आमच्यापासून. त्यावेळेस मला पण खूप वाईट वाटलं होतं. आम्ही अक्षरशः 2 दिवस म्हणजे असं वाईट वाटायचं ना की असं वाटायचं त्यांनी आमच्यापासून जाऊच नाही. <laughs> इतका छान स्वभाव होता त्या दोघा नवरा बायकोचा आणि त्या मुलांचा पण. तर कुंदनची तर खूप आठवणी आहेत आमच्याकडं. आता तुम्हाला काय सांगू मी. <laughs> कुंदनला ना म्हणजे आता व्हिडिओवरती एवढ्या सगळ्या आठवणी सांगू शकत नाही, पण खूप छान स्वभाव होता कुंदनचा पण. अजून पण आहे, तिला पण आमची आठवण येते. अशी व्हिडिओ वगैरे पाहते ती माझ्या. आणि दीदीला आणि आम्हाला पण सगळ्यांनाच आठवणी येतात त्यांच्या. तर काल त्यांनी फोन केला होता, मला इतका आनंद झाला, इतकं बरं वाटलं ना. तर त्या सांगत होत्या की त्यांनी म्हणजे असं फ्लॅट घेतला आहे तिथं पुण्यामध्ये, तिथं गेल्यात आता त्या राहायला, आता दुसरं पण घेतलं आहे. 4-5 पोरं हाताखाली कामाला ठेवलेत आता. ते जे फ्लॉटचे खरेदी विक्रीची कामं करतात त्याच्यासाठी त्यांनी 4-5 पोरं पण हाताखाली कामाला ठेवलेत. आणि आमच्या इथं विशेष म्हणजे आमच्या इथं ज्यावेळेस ते आले ना त्यावेळेस त्यांना असं वाटत होतं की मुलगा व्हावा म्हणून. आणि माझी जास्त करून महादेवावरती श्रद्धा आहे, त्याच्यामुळे मी त्यांना असं सहज सांगितलं होतं. तर त्यांनी उपवास केले होते ते, तर त्यांना मुलगा झाला. मग तिथं त्याचं नाव मग आमच्या तिथं रामलिंगाचं मंदिर म्हणजे रामलिंग देवस्थान प्रसिद्ध आहे. प्रभू रामचंद्राच्या हाताने स्थापना झालेली आहे. तर खूप मोठी यात्रा वगैरे असते. तर आता श्रावण महिन्यामध्ये पण तिसऱ्या सोमवारी खूप मोठी यात्रा आहे तिथं. तर त्यावेळेस त्यांनी ते उपवास वगैरे केले, त्यांना मुलगा झाला. मग त्यांनी नाव पण त्याचं शिवा ठेवलं. तर त्याला मी अशी पायावरती घेऊन आंघोळ वगैरे घालायची, कारण डिलिव्हरी वगैरे इकडेच झाली, छोटा होता ना तो. आणि तो 2 महिन्याचा असताना मग त्यांचं काम आमच्या इथं झालं आणि तिकडे त्यांना पुण्याला जावं लागलं. तर पुण्याला गेल्यानंतर त्यांनी भरपूर प्रगती केली, छान झालं त्यांचं. आणि अजून पण मग त्या देवाला विसरलेले नाहीत पहा. आणि परमेश्वर पण कसं आहे पहा, त्यांचं त्या देवापासून चांगलं झालं, त्या देवाचं करायला लागल्यापासून. आणि तिथं आता जिथं राहतात ना त्या काल मला सांगत होत्या की आता जिथं त्या राहतात तिथंच सुद्धा महादेवाचं मंदिर आहे जवळ, आणि त्या महादेवाला दरवेळेस जातात. आणि आत्तापर्यंत त्यांनी उपवास सोडले नाही. ते मी सांगितले होते सोमवार त्यांना पकडायला, तर आतापर्यंत उपवास सोडलेले नाहीत पहा, अजून पण सोमवार जातात. आणि वर्षातून एकदा तरी तिथं रामलिंगला येतात दर्शन घ्यायला. तर काल मला म्हणत होत्या की मामी या ना तुम्ही आमच्याकडं, या ना तुम्ही आमच्याकडं. तर मी आता गावाला गेले ना की हमखास त्यांची गाठ घ्यायला जाणार आहे. <laughs> तर असं एक भावपणा असतो, असं एक माणुसकीचं नातं असतं.
की ते नातं कधी कधी रक्ताच्या नात्यापेक्षा पण कधी कधी आपली ओळखीची नाती किंवा माणुसकीची नाती जे असतात ना, मन मिळाले ना की खूप माणसं एक एक दुसऱ्याला हे करतात. म्हणजे असं असं काही नाही की आपले जवळचंच आहे आणि त्यांनीच आपल्याला जीव लावला पाहिजे किंवा आपण त्यांच्याकडे गेलं पाहिजे, त्यांनी आपल्याकडे आलं पाहिजे, असं काही नाही. माणुसकीच सगळ्यात मोठा धर्म आहे आणि प्रेमानेच माणसं माणसाजवळ येतात. प्रेम नसेल, आपुलकी नसेल किंवा आपण जर तुसडेपणाने वागलो तर आपल्याजवळ कोण येणार आहे? आणि आपण का कायमस्वरूपी या पृथ्वीतलावर राहणार आहे का? इथं आपण जे कमवलं आहे ते सुद्धा आपण स्वतः उपभोगू शकतो की नाही शकतो याचीसुद्धा गॅरंटी नाही आहे. त्यामुळे माणसाने कधीच कुणाला असं कमी लेखू नये किंवा असं म्हणजे वादविवाद, भांडणं तणणं, तेच तेच त्याच गोष्टी चांगल्या नाही वाटत. काय होतं म्हणजे म्हणजे आता मला काय सांगायचे ते तुम्हाला समजून घ्या. <laughs> आयुष्यामध्ये कितीतरी कमावलेले लोक काय सगळे इथं सोडून गेलेत आणि ज्याच्याकडे काय नाही ते पण मोकळ्याच हाताने गेलं, ज्याच्याकडे आहे ते पण मोकळ्याच हाताने गेलेले. पण इथं मस्त अगरबत्तीचा दूर चाललाय. तर काल त्यांचा मला फोन आला होता आणि मी कपडे शिवते ना, तर ते माझ्याकडे यायच्या बसायला असं दुपारच्या वेळेस, तर पाहून पाहून शिकल्या होत्या. मग इथं काय शिवले नाही त्यांनी, पण मला काल सांगत होत्या, मला म्हटल्या मामी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची मला. म्हटलं सांगा की. तर म्हटल्या अहो तुम्ही किती काम करायचे ना, मग शिलाईचं काम वगैरे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, आता भरपूर काम झालं, आता करा आराम. आणि मी तुमचे व्हिडिओ पाहत असते आणि मी पण तिथं पाहून पाहून शिकले तुमच्याकडं. मी पण आता इथं ब्लाऊज वगैरे शिवते, स्वतःच्या स्वतःच्या शिवतात त्या, साड्या पिको फॉल वगैरे बाहेरच्या घेतात. तर मला पण खूप आनंद झाला की चला माझ्याकडे पाहून पाहून काय पण त्या शिकल्या. आणि त्यांची कुंदन छोटी होती आणि माझी एक साडी होती अशी, माझ्या वडिलांनी घेतली होती मला दिवाळीला, अशी बदामी कलरची साडी आणि त्याला चॉकलेटी कलरची फुले होते. सिल्कमधली साडी होती, इटालियन सिल्कमधली, खूप सुंदर साडी होती ती. आणि आमच्या दीदीला ना मी त्याचा ड्रेस शिवला होता आणि उरलेला कपडा होता. <laughs> तर कुंदनला एक सवय होती, <laughs> ती छोटी होती, अशी बारीक होती, म्हणजे त्यावेळेस काय हो, लहान असतात ना मुलं, 2-2.5 वर्षाच्या लेकरांना काय कळतं. ती रोज सकाळचं यायची आमच्या दरवाजामध्ये, <laughs> पायपसनीवरती येऊन करायची, सगळ्यांच्या चपला गोळा करून न्यायची, घरामध्ये ठेवायची. आणि मग आम्ही शोधत बसायचो, चप्पल कुठे गेली, चप्पल कुठे गेली. आणि ती म्हणायची मला खूप आवडतात. मग सगळ्यांच्या, मोठं माणूस असो छोटे माणूस असो, सगळ्यांच्या चपला घालून पाहणार ती, मग देणार पुन्हा वापस देऊन टाकायची. पण मग तिला तो ड्रेस इतका आवडला आणि मला म्हटली मामी मला पण एक ड्रेस शिवा ना, मी तुमच्या चपला घेऊन जाणार नाही. <laughs> मला इतकं हसू आलं तिचं. आणि मग मी तिला उरलेला जो कपडा होता त्याच्यामध्ये तिला ड्रेस शिवला, तर ती इतकी सुंदर आहे दिसायला आणि त्या ड्रेसमध्ये ती इतकी क्यूट दिसत होती की बस. तो ड्रेस घातला आणि मला म्हटली, मग आम्ही समोर होता, म्हटलं चला महादेवाच्या मंदिरात जाऊन पाय पडून येऊ.
आणि जाताना रस्त्यालाच तिच्या वडिलांचं ऑफिस होतं. तर इतकी सुंदर दिसत होती ती, त्यांनी आवाज दिला तिकडून. आता तिच्या वडिलांनी आम्हाला दोघींना ओळखलं, पण ती कुंदननी कधी तसा ड्रेस घातलेला नव्हता, त्याच्यामुळं तिच्या वडिलांनी लवकर तिला ओळखलं नाही. पण जवळ आल्यानंतर मग ते पाहिलं, म्हटले अरे कसली भारी दिसती ह्या ड्रेसमध्ये कुंदन. <laughs> आणि मग ती त्या ड्रेसच्या आनंदामध्ये ते ड्रेस घातला, तिला इतका आवडला, ते ड्रेसच्या आनंदामध्ये पोरगी तिने 1 किलोमीटर चालत गेली. पहा, इकडून पण चालत गेली आणि तिकडून पण, म्हणजे 2 किलोमीटर तिचं चालणं झालं त्या दिवशी. आणि ड्रेस आंघोळ करायची म्हटलं, ड्रेस काढायचं म्हटलं ना का नाही नाही मला तो ड्रेस घालायचा आहे, मामींनी शिवलेला ड्रेस घालायचा आहे <laughs> अशी म्हणायची. अशा काही काही खूप आठवणी आहेत कुंदनच्या. असं बोलणं वगैरे तिचं ना, असं खूप छान बोलायची ती, अशी मस्त वाटायचं. परवा दिवशी जेवता जेवता आमच्या दादाला तिची आठवण आली होती आणि मला पण यायची मध्ये मध्ये. आणि कसं असतं ना, आपलं एक माइंड थॉट असतं किंवा मग एक काहीतरी एक देवाचं हे लीला म्हणा की आपण एखाद्या माणसाला मनातून आपली आठवण काढली त्यांनी किंवा मग आपल्याला त्यांची आठवण आली तर आपण त्यांना कॉल करतो किंवा त्या माणसाबद्दल आपल्याला काहीतरी समजतं. तसं झालं तर मला 4-5 दिवसापासून असंच वाटायचं की बरेच दिवस झाले कुंदनच्या मम्मीनी पप्पांनी फोन नाही केला. आणि मी मध्ये आजारी होते ना एक वर्षापूर्वी, त्यावेळेस मग ते फोन करत होते, मी सुट्टी काढतो, तुम्ही या बरं का, या बरं का. पण त्यावेळेस ना मग मला ते पंचकर्म वगैरे करायला जावं लागायचं. मग त्यावेळेस असं कपडे वगैरे खराब असायचे, असं वाटायचं नको अशा ह्याच्यामध्ये जायला, आणि तब्येत पण बरोबर नव्हती. पण आत्ता मी गेले ना गावाला की हमखास त्यांच्या घरी जाणार आहे. तर माझं सांगण्याचा उद्देश असाच आहे की माणसं जपा, माणसाला माणूसच कामा येतो. माणसं जपा, माणसं सांभाळा, स्वतः आनंदी राहा, इतरांना पण आनंदी ठेवा. आणि काही काही लोकांना नाही पटत किंवा मग आपण आनंदी राहतो, समोरचा नाही आनंदी राहत, मग त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो, तर तो पण त्रास करून घेऊ नका. कारण जीवन घडीचा भरवसा नाही, आता आहे तर पुन्हा कधी आहे का नाही सांगता येत नाही. तर कालच कुंदनच्या पप्पांच्या बरोबर जे कामाला होते, त्यांचे जोडीदार होते, त्यांचे वरिष्ठ होते, तर ते आता नाही ह्या दुनियामध्ये. तर कुंदनच्या मम्मीकडूनच मला काल ही गोष्ट कळाली. तर कसं असतं ना, माणसाचा घडीचा भरोसा नाही. आणि मला इतकं शॉक वाटला ते ऐकून की म्हणजे असं एखादा माणूस आपल्या नजरेसामने असतं किंवा त्या माणसाबद्दल आपल्या मनात कधी असा विचार पण येणार नाही, आणि अचानक अशी गोष्ट ऐकल्यानंतर थोडेसे त्या लोकांच्या जास्त जवळ राहिल्यामुळं की काय कुणास ठाऊक, पण म्हणजे असं धक्का बसल्यासारखं वाटतं. त्यामुळं आहे ना तो पल आनंदात जगा. दुःख, ताण तणाव हे तर नेहमीच चालू राहतं, पण जे लोक आपल्याला आनंद देतात त्या लोकांबरोबर खुश राहा, जे लोक देत नाही त्यांचा विषय सोडून द्या, एवढंच म्हणायचं आहे. <laughs> आजचा नारळी पौर्णिमेचा दिवस आहे, छान आहे. सगळ्या भावांना सगळ्या बहिणींना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचे भाऊ सुखी राहू, आनंदी राहू, आणि सगळ्यांच्या बहिणीसुद्धा त्याच्या त्याच्या घरी सुखात राहोत, आनंदात राहोत. बाय.